काय आणखी नाही करतो तुम्हाला एकदा.
खरोखर म्हणजे हे सगळंच आज स्वप्नवत वाटतंय. म्हणजे मलाही कल्पना नव्हती की असं काहीतरी ही गावामधली मंडळी करतील. खरोखर माझा वाढदिवस खरोखर एक काही ना काहीतरी या वाढदिवसाच्या निमित्तानं समाजानं घ्यावं, समाजामध्ये प्रेरणा मिळावी, समाजाचं शुद्धीकरण व्हावं या भावनेमधून आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे अगदी इथं त्या महाराज पाटील काय नाव या याच मैदानावरती पुरुषोत्तम महाराज यांचं भव्य असं अगदी मंत्रमुग्ध करणारं कीर्तन झालं. त्यानंतर वह्या, झाडे, सायकली मागच्या ग्राउंडवरती शाळेच्या आपण खाऊ आणि सायकलीचं मोठ्या प्रमाणावरती वाटप झालं. अजूनही पुढच्या आठवड्यामध्ये का याच आठवड्यामध्ये त्या दुष्काळी गावामध्ये सुद्धा शंभर सायकलींचं वाटप करायचं आहे. अनाथ मुलांना, एच I V बाधित मुलांना त्या ठिकाणी खाऊचंही वाटप आणि अनेक प्रकारचे कार्यक्रम घेतले. पण हा कार्यक्रम मात्र दादा तुपे कुठे गेला काय, इतकं जोरदारपणानं नियोजन आणि अतिशय चांगलं आणि वैशिष्ट्य असं तुकाभाऊ की आमच्या ग्रामपंचायतचे सगळे मेंबर प्लेअर आहेत. म्हणजे सरपंच प्लेअर आहे, डेप्युटी तर कायम डेप्युटी खाली आहे का वर आहे, खाली आहे. डेप्युटी दररोज खेळायला असते त्याला. ते आहे आमचा हनुमंत वायदांडे आहे, आमचे डॉक्टर पनाशे आहे, सगळीच म्हणजे ग्रामपंचायत मधली जवळजवळ ऐंशी टक्के टीम ही या क्रिकेटमध्ये गुंतलेली आहे. पण काही का असेना, ज्याही पद्धतीनं हे मैदान उभं केलेलं आहे या ठिकाणी कायमस्वरूपी रात्रीच्या मॅचेस व्हाव्यात, दर दोन तीन महिन्याला ही मुलं घडावीत. ही मुलं या वयामध्ये हे वय अतिशय त्याला म्हणजे मग या वयामध्ये ही मुलं जर बिघडली, वेगवेगळ्या वळणाला गेली तर आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं. या मुलांनी या खेळामधून प्रगती करावी, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चमकावं, त्यांच्यामधलं चैतन्य ऊर्जा या ठिकाणी दिसावी. सगळ्यांनी जिंकावं असं नाही, पण तुमच्या अंगामध्ये हे जे रक्त सळसळतंय आणि या रक्ताचा उपयोग तुम्ही तुमचं शरीर आणि तुमच्यामधली कला किंवा तुमच्यामधलं जे टॅलेंट आहे ते दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करताय. या तालुक्यामधलेच हे सगळी मुलं आहेत आणि अशा प्रकारे अगदी ड्रेस सहित, कोड सहित, हे मला सुद्धा आश्चर्य वाटलं की असं काही वेगळं भाऊ कधी बघितलं नाही, पण एखाद्या शहराला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीनं या मैदानाची तयारी तुम्ही केलेली आहे. सगळ्या प्रकारची व्यवस्था आहे. खर्च किती झाला, काय केलं देव जाणं. तर दादा तर आता काय करतो काय माहित नाही, पण तुमच्या सगळ्यांचं मंचावरील या मंडळींचं सहकार्य आहे. या ठिकाणी आपल्याला उद्घाटक म्हणून स्वतः प्लेयरच तीन षटकं मारणारे सयाजीराजे भेटले आणि ते खेळायला पण येणार आहेत एक दोन मॅच. म्हणजे उद्घाटक सुद्धा आपल्याला असा प्लेअर लाभलेला आहे. या ठिकाणी तुकाभाऊ असतील, पांडुतात्या असतील.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.